C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
ठाणे, नवी मुंबई पोलिसांत पाचशे सत्तावीस पदांची भरती. नवी मुंबई पोलीस दलात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी पाचशे सत्तावीस विविध पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई आणि बँडसमन या पदांचा यात समावेश आहे. सध्या नवी मुंबई पोलीस दलात पंचेचाळीसशे पोलीस कर्मचारी आणि तीनशे पन्नास अधिकारी कार्यरत आहेत. आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती आणि विस्तार होणार आहे. ठाणे, मुंब्रा रेल्वे अपघाताप्रकरणी अभियंत्यावर गुन्हा दाखल. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ जून महिन्यात पाच प्रवाशांच्या मृत्यूच्या घटनेनंतर सुमारे पाच महिन्यांनी ठाणे लोहमार्ग पोलिसांनी मध्य रेल्वेच्या दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल केला आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील वळण मार्गावर कसारा ते सीएसएमटी आणि सीएसएमटी ते कर्जत या मार्गांवर एकाच वेळी दोन रेल्वेगाड्या आल्याने तेरा प्रवासी खाली पडले होते, ज्यात पाच जणांचा मृत्यू झाला होता. सिन्नरमध्ये उदय सांगळे यांचा भाजप प्रवेश, राजकीय समीकरणात उलथापालथ. सिन्नर तालुक्यातील राजकारण स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रंगतदार वळण घेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते उदय सांगळे यांच्या भाजप प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. त्यांच्या प्रवेशाने भाजपला बळ मिळाले असले तरी आता त्यांना मंत्री माणिकराव कोकाटे आणि खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी थेट सामना करावा लागणार आहे. या घडामोडींमुळे सिन्नरचे राजकारण नव्या समीकरणांच्या दिशेने वाटचाल करत आहे. भाजपचा अजित पवार गटाला धक्का, गिरीश महाजनांचा अजब दावा. नाशिकमध्ये भाजपने राष्ट्रवादी अजित पवार गट मंत्र्यांच्या विरोधकांना पक्षात घेऊन नवा राजकीय डाव खेळला आहे. सिन्नरमधील उदय सांगळे, दिंडोरीतील सुनीता आणि माजी आमदार रामदास चारोस्कर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे मंत्री नरहरी झिरवळ आणि ॲड. माणिकराव कोकाटे यांना धक्का बसला आहे. या घडामोडीत मंत्री गिरीश महाजन यांनी महत्त्वाची भूमिका निभावली असून आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत भाजप असल्याचे संकेत मिळत आहेत. शिंदेंना झटका, भाजपची स्वबळाची घोषणा. माजी खासदार हिना गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच महायुतीतील मित्र पक्ष असलेल्या शिंदे गटाला दणका दिला आहे. हिना गावित यांनी स्वबळाची घोषणा केली आहे. अक्कलकुवा आणि नंदुरबारची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार आहे, असे त्यांनी म्हटले आहे. तसेच लोकसभेत शिंदे गटाने काँग्रेसचे काम केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यामुळे आता शिंदे गटाची कोंडी झाली आहे.
पैसे घे आणि माझ्यासोबत चल म्हणणाऱ्या नराधमाला सपकावले. छत्रपती संभाजीनगरमधील मुख्य क्रांती चौकात एका माथेफिरूने तरुणीची छेड काढल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एक तरुणी मुख्य क्रांती चौकातून जात असताना एका अनोळखी तरुणाने तिचा पाठलाग सुरू केला. तिच्याकडे पाहून अश्लील हावभाव करत तिची छेड काढली. त्याने पैसे घे आणि माझ्यासोबत चल असे बोलून तिला त्रास दिला. अखेर या माथेफिरूच्या कत्याला कंटाळून आणि त्याचे गैरवर्तन पाहून तरुणीने धाडस दाखवले. तिने तातडीने त्या माथेफिरू तरुणाला भर चौकात जाब विचारला. मदतीला लोकांना बोलवलं. दोन हजार सव्वीस मध्ये पंचवीस सरकारी सुट्ट्या. दोन हजार सव्वीस मधील सुट्ट्यांची यादी समोर आली. जानेवारी मकर संक्रांती चौदा, बसंत पंचमी तेवीस, प्रजासत्ताक दिवस सव्वीस मार्च, होळी तीन, ईद उल फित्र एकवीस, रामनवमी सव्वीस, महावीर जयंती एकतीस एप्रिल, गुड फ्रायडे तीन, आंबेडकर जयंती, वैशाखी चौदा मे, बुद्ध पौर्णिमा जून सव्वीस, बहार जून सत्तावीस, स्वातंत्र्य दिन पंधरा, ईद ए मिलाद उन नबी सव्वीस, रक्षाबंधन अठ्ठावीस सप्टेंबर, जन्माष्टमी चार, गणेश चतुर्थी चौदा ऑक्टोबर, गांधी जयंती दोन, दसरा वीस नोव्हेंबर, दिवाळी आठ, गोवर्धन पूजा नऊ, भैदूज अकरा डिसेंबर, अकरा डिसेंबर पंधरा, छठ गुरु डिसेंबर पंधरा, पंचवीस. मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज कायम. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि बीड जिल्ह्यांत विजांसह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या भागात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड येथे हलक्या सरींची शक्यता आहे. तर विदर्भात ढगाळ हवामान राहील आणि तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पाच नोव्हेंबरपर्यंत हीच स्थिती कायम राहणार असून शेतकऱ्यांनी पिकांची योग्य ती काळजी घ्यावी, असा सल्ला देण्यात आला आहे.